पारोळा चौफुली परिसरातून ट्रकसह 40 लाखाहून अधिकच्या गुटखा जप्त. धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सोनगीरकडून धुळे मार्गे येणारी गुटख्याची वाहन धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावरील पारोळा चौफुली परिसरात पकडली. आईसर ट्रकसह 40,40,000 रुपयांचा गुटखा जप्त करत एकाला अटक करण्यात आली. ही कारवाई बुधवारी करण्यात आली, अशी माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. सोनगीरकडून धुळ्याकडे आईसर ट्रकच्या माध्यमातून गुटखा हा येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पारोळा चौफुली परिसरात सापळा लावून एका आईसर ट्रकला ताब्यात घेत चालकाकडे विचारणा केली असता उडवा उडवीची उत्तरे मिळाली. वाहन ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्यात परचुटन मालच्या आडोशाला लपविलेला गुटखा आढळून आला. या कारवाईत चालक राहुल भटू ढालवाले वय 24 याला ताब्यात घेत वाहनासह 40,40,000 रुपये किमतीच्या गुटखा धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जप्त केला आहे. याप्रकरणी आझाद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याने हा गुटख्याचा माल कुठून आणला, कुठे नेणार होता याची चौकशी सुरू असल्याची माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज दिनांक 10 जुलै रोजी महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल हा गुटखा धुळे जिल्ह्यातून त्याची अवैध विक्रीसाठी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे पारोळा चौफुली येथे नाकाबंदी लावून सदर गोपनीय माहिती असलेला वाहन आयशर वाहन क्रमांक MH 18 BA 9903 याला ताब्यात घेऊन त्याच्या ड्रायव्हर नामे राहुल भटू ढालवाले धुळे याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिले. सखोल चौकशी केली असता त्यामध्ये एकूण 30 लाखाचा विमल हा गुटखा मिळून आलेला आहे. त्याचप्रमाणे आयशर अशी एकूण 40 लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेऊन आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच याचा सखोल तपास करण्यात येईल. धन्यवाद.